नमस्कार मित्रमैत्रिणी, तर Tirlotkar vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आम्ही चाललो आहोत मळ्यामध्ये. काय होतं माहिती आहे, रोज डेली ब्लॉग आम्हाला टाकायला होत नाही, कारण का आमचे घराचं पण काम चालू आहे आणि चुलीवर जेवण वगैरे बनवायला लागतं, त्यामुळे वेळ जातो बराच, पाण्याचं बिण्याचं टाईममुळे वेळ जातो, म्हणून जरा नेहमी म्हणजे डेली ब्लॉग्स टाकायला होत नाही आणि रेंज प्रॉब्लेम पण आहे इथे, त्यामुळे तर म्हणून आम्ही आता चाललो आहे मळ्यामध्ये. मळ्याचं थोडंसं तुम्हाला दाखवतो, त्यानंतर मग नदीचं थोडंसं श- दाखवतो. तर चला मग.
मग पुढचा ब्लॉग आम्ही कंटिन्यू करतो.
हां,
चला मग इथून निघूया आपण. तर आम्ही मळ्याच्या दिशेने चाललो आहे आता. इथे पण घाटीसारखीच आहे, इथे घर आहे बघ. ते सिंगल एकच घर आहे इथे.
हे झाड कापले.
आणि इथे आपली बावडी आहे.
ही आमची विहीर,
हां,
आमची नाही, सगळ्यांची.
सर्वांचीच आहे रे. चला, मागच्या ब्लॉगला माहिती आहे एक एका व्हिडिओला इथे व्ह्यूज जास्त आले होते.
हे बघ बेडूक,
ही बावडी आहे बघा.
बेडूक बघ दिसले.
पण पाणी खराब आहे.
विहिरीच्या पाण्याचीच.
हां, इथे मागच्या वेळी फणसचं झाड होतं, ते पण आता कापून टाकलं बघा.
हा, तेच तोडलं वाटतं कोणतरी.
हां, तेच तोडलं.
अरे बापरे, का
इथे कपडे धुवायची आमची जागा, आणि उन्हाळ्यात पाणी आता कमी असतं ना, आणि अजून खराब आहे पाणी.
अरे एवढं चांगलं झाड का तोडून टाकलं?
चला तर आपण इथून जाऊया व्हाळामधून,
माळातून माळात
कुठून जायचंय?
इथून जरा मधून.
इथून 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 रस्ता
इथून कुठून रस्ता आहे? तर
हा व्हाळ आहे बघा, इथून पावसात पाणी भेटणार तुम्हाला इथे. आता काय पाणी उन्हाळ्यामध्ये काय भेटणार, खाली आहे.
जर तुम्ही न नवीन व्हिडिओ कोण पाहत असेल तर गेल्या वर्षीचे पण आमचे गावचे व्हिडिओ आहेत, ते पहा, गेल्या वर्षी बनवलेले.
चला चला
हे पूर्ण वर.
बघा आता भाजोळीचं पण काम चालू आहे इथे. इकडची भाजोळ झाली आहे, इकडची बाकी आहे. हे असे पत्रे टाकून आग लावतात त्यांना. अजून टाईम आहे ना भाजोळाला, भाजोळाला टाईम आहे ना अजून. तिकडे झाला ना अजून, हे बाकी आहे.
आता असं तर उरलेला पाचचा होता.
हां,
हा हा हा.
हे भाताच्या पेंड्या बघा आता अशा टाकून ठेवलेत. हां, आणि शेणाचे पोळे हे चुलीमध्ये टाकून आग लागायला भेटते बरोबर ना इथे.
हम्म, चुली पेटवायला पटपट.
हां, सर्वीकडे आहे. आता उन्हाळा आहे त्यामुळे हे करू शकतो, सुकवायला भेटतात.
तो ब्रिज बघ, तो ब्रिज बघू शकता तुम्हाला.
तर त्या ब्रिज,
गेला ब्लॉग बघितला असेल गेल्या वर्षीचा, तर तुम्हाला आठवण असेल तो ब्रिज.
हां येतो आम्ही तिथे जातो, तुम्हाला दाखवतो परत. चला इथून. तर आपण आता या ब्रिजच्या इथे आलो आहे बघा. आणि तिथे मित्र माझा बघा ढोरं हे करतोय, ढोरं घेऊन चालला तिकडे. चला, चल तर आम्ही हे बघ आता ब्रिजवर आलो आहे. मागच्या ब्रिजवर इथूनच आम्ही काय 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 व्हिडिओ पण बनवते ना आपण इथे.
शॉर्ट बनवलेले.
हा शॉर्ट बनवले व्हिडिओ. आणि ह्या साईडला बघा भाजवळ झाली इकडून. हे बघ इकडे हे ब्रिज इथे आहे सर्व. असंच ब्रिज गेला आहे इथे. पावसात पाणी भरपूर असतं. भद्राचा वाळ आहे. हे आमच्या ग गणपती आम्ही विसर्जन करतो ना त्याच्या इथे आहे.
बसूया.
तिथे पुढे चल थोडं. हे ब्रिज तसंच गेलं ना पुढे.
हा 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 हा
हां ह्या ब्रिजवरून हां
त्याच्यावर केलेलं ना.
तिकडे केलेला. तिथे बघा मुलं आता सर्व गावावरून आले, सर्व क्रिकेट खेळतात.
क्रिकेट खेळतात.
हां मुंबईवरून आली, गावातली पण आहेत पोरं सर्व. आणि इथे सर्व ढोरं बघा इथे. अर्धे आमच्या इकडची पण आहेत आणि मित्राची तिकडे तिथे चालले बघा त्या साईडला. इथे आम्ही निशाणाचा निशाणा सॉंगचा व्हिडिओ बनवला होता, शॉर्ट व्हिडिओ. तो पण व्हायरल झाला होता तुमच्यामुळे, सर्वांमुळे.
असेच आमचे व्हिडिओ बघत राहा आणि कमेंट करत राहा, आम्हाला छान वाटतं. आणि अजून तुमचे कोण असेल मित्र मैत्रीण त्यांना पाठवून द्या व्हिडिओ आमचे.
चला आता ब्रिजवरून तर आलो आपण.
पुढे
आता मळ्यातून पुढे जाऊ. हे आमची चिल्लर गँग आहे बघा जाते. चल पुढे जाऊया आता. हा पण व्हाळच होता, छोटा व्हाळ. तर मळ्याच्या समोरच बघा किती डोंगर लाईन कशी वाटते. पूर्ण डोंगर आहे समोर. ते मध्ये मळा आणि तिकडे नदी, नदीच्या पलीकडे डोंगर आहे. चला आपण जाऊया आता. हे पण मुंबईवरून माणसं आलेली आहेत. चला तर आता पुढे जाऊया, कारण बघा आता सनसेट पण होतोय आणि पाठचा सीन बघा काय मस्त वाटतो. चला पाठी. हा पण छोटा व्हाळ आहे. पाऊस तर भरपूर पाणी असतं या साईडला. मासे पकडायला मजा येते इथे यायला. चला इथून. हा पूर्ण व्हाळच आहे. पाऊस असला की पुरं पाणी इथपर्यंत असतं वरपर्यंत. हा बघा, हा पुरा नदीला जॉईंट झाला आहे. आता नदी पण जवळच आहे समोर. आता इथपर्यंत मळा संपतो पूर्ण. हे बघा, हे मळा हे लास्ट आहे. वरती पण ग घर आहेत बघा या साईडला. पूर्ण पूर्ण मळा आहे. आता आपण नदीच्या साईडने चाललो आहे.
हो जाऊया पुढे. हा बघा, हा वाळ तो नदीला जॉईन झाला आहे तो. पाणी इथं दिसतं म्हणजे कसं पाणी तिकडे भरती असेल ना तर पाणी इथे नदीला व्हाळाला येतं.
हा मग इकडे.
आता थोड्या वेळानं जाईल ते. भरती आली तरच येतं.
हा, पावसात भरतो.
पावसात फुल असतो आणि पावसात जरा हाऊर
पावसाळ्यात इथे पण विसर्जन करतात.
हा
भरला ना तर या घरा इथपर्यंत जातं.
इथे पण विसर्जन करतात.
त्या ते घराचं टोक आहे ना त्यात तिथपर्यंत पाणी भरतं पूर्ण एवढा एरिया. चला आलो आता आपण जवळ नदीजवळ, इथून जाऊया. चल पाय बघ सांभाळ तिथे. चला थोडं थोडं पाणी आहे फळाला. दुपारचं नसतं, भरती आली कीच वाढतं पाणी, नाही तर वाढत नाही पाणी. यावेळी फणस पण नाही बघा, थोडे आहेत. मागच्या वेळी दाखवले होते, यावेळी थोडे नाही काढले कोणतरी फणस.
इथून आहे बघा, इथून या साईडला, मागे मागे इथून दिसतात बघ राईट साईडला.
इथे आहेत छोटे छोटे. हां आहे तिथे पण ते त्या साईडला आहेत.
पण गेल्या वर्षी सारखे नाही, गेल्या वर्षी सारखे नाही.
मागच्या वेळी भरपूर होते ना. हो चला इथून. तर आता आपण आलो बघा नदीजवळ. होड्या लागल्यात बघा. हे मच्छी पकडण्यासाठी जातात ना त्यांच्या होड्या, त्या डेली जातात ते. हे सब मुस हे सर्व मुस्लिम वाडी आहे. इथून चल, समोरून चल हळूहळू, पाय सांभाळ मयू.
कुठून? कुठून?
चल. हां हे बघा आधी बघा पाणी भरलं आहे पूर्ण. आणि आता सनसेट पण होतो आहे.
बोटला जाते इथून.
आणि समोर बघा आता बोटला चालला आहे. आमचे ते बोटला बोलतात, तुमचे ते काय बोलतात ते आम्हाला कमेंटमध्ये सांगा. हे बघा समोर. चला आपण इथून जातो आहे.
सनसेट बघ.
हां सनसेट पण होत आला आहे ना आता, त्याच्या आधी आपण जाऊया पुढे.
बोटल्यातून पलीकडे,
बोटल्यान पलीकडे नाही जात, बोटला फक्त इथे राऊंड मारायला पण आहे. आणि होडी तर आपली आहे ती गव्हर्नमेंट ठेवलेली.
पलीकडे जाऊ शकतो.
हां पलीकडे दो दोन्ही साईडला आहे बघा. जर पावसात आलात ना तुम्ही तर ह्या एवढ्या बघा पाणी इथपर्यंत जातं. ह्या जे घर दिसतं ना समोर तिथपर्यंत पाणी भरतं पा हाऊर आला की.
हे बघ,
आता हा कट्टा केला ना त्याच्या वर पाणी जातं. समोर सीन बघा काय वाटतं मस्त का. हा समोरचा व्ह्यू बघा. ही नदी डायरेक्ट खारेपाटणला जाते आणि पुढे इथे उपळा उपळा या साईडला जाते. उप उपळा कोंबूरला आम्हाला इथून जायला लागतं.
बोटल्यातून आपण उपळ्याला वगैरे जाऊ शकतो.
हां ह्या बोटीने पण तुम्ही फिरू शकता इथे. हे सर्व मुस्लिम वाडी आहे, सर्व मराठी आहेत, मराठी मुस्लिम. चला इथून.
तर आता आपण बंदरावर आलो आहे बघा, समोर पलीकडे होडी इथपर्यंत सोडते आणि परत इथून येते बघा. तर ही होडी आहे, त्या होडीने प- प्रवास इकडून तिकडे जातो, पलीकडे जाण्यासाठी. इथे प्रवासी इथे बसतात. हे बघा, हे बोटलं आहे. तुमचे ते काय बोलतात बोटला ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि मध्ये लावलेले आहेत असे. चला इथे जाऊया आता, बंदरावर जाऊया आपण. बंदरावर आलो आहे आपण. चला, हे बंदरावर बघा बसण्यासाठी केलं आहे. ते बसून मस्त समोरचा व्ह्यू घेऊ शकतो आपण. हे बघ,
लोकांना पाण्याची गरज ते नाही मस्त उभी राहील.
हा बघा मच्छी पकडायचा आणि खेकडे पकडायचा ट्रॅप आहे.
हे बघ काय
हा निघेल आता रात्री, संध्याकाळचे घेऊन जातो हे लोक होडी बी. हा बोटला पण आता निघेल. हा परिसर बघा इकडचा मच्छीमुळे. पलीकडे पण बघा भाजवड चालू झाली आहे. हा दिसतंय बघा, जेवढं दाखवतो तेवढं दिसतंय बघा. आणि हा व्ह्यू बघा मस्त वाटतो. तर बघा सनसेट तर पूर्ण गेलाय, सूर्य मावळला आता. आता बोटला पण निघालाय बघा. असं हे फेरी मारण्यात चाललेत. हा पूर्ण असं ग्राउंड मारून येईल तिथे चालू करतील.
खोल बघा किती आहे ते न- नदी मध्ये मध्ये ते अशी काठी बुडते बघा किती,
हम्म, पाणी खोल आहे भरपूर, बघू शकता तुम्ही. काठी बघा किती खाली जाते, एवढं बघ पा पाणी खोल आहे. आणि त्या पावसाळ्यात तुम्हाला सांगितलं ना, आऊर भरला की पाणी वरपर्यंत जातं.
पूर्ण वरती
ह्या वरती चढण आहे ना तिथपर्यंत जातं हे पाणी. तर बोटला चालू करतात बघा.
काठी बघ पूर्ण बुडले काठी बघ किती मोठी होती.
हां, बोटला बघा चालू केलं आहे. पाणी खोल आहे मध्ये. आता बोटला पूर्ण तिथे राऊंड मारून येईल गेला. आणि आपली रेग्युलर होडी आहे ती, तिथून तिकडे, तिकडून इथे पलीकडे जाणार आहे. ते बघा, तर पूर्ण तिथून राऊंड मारून इकडे येईल तो परत.
आता बंदरावरून तर आम्ही निघालो. आता दुकानात जाऊया, काहीतरी सामान घेऊया, कारण आम्हाला द- दुकाना इकडेच यायला लागतं, मुस्लिमवाडीमध्येच यायला लागतं. चला इथून जाऊया पुढे. आंब्याची झाडं पण आहेत बघ इथे मस्त.
तर पहिल्याकडे गेली की काय तिकडं?
चला इथून मधून जाऊया आपण.
साईडला
हो, समोर पालखी पण येते बघा.
कुठची बालदी?
बांदिवडे.
बांध.
महादेवडे बाराडे देवीची पालखी बघा इथून चालले. चला आता पलीकडे जातील होडीने त्या. हो, होडीने जातील पलीकडे आता. हो होय, मागाई घेऊ गं. हे सर्व मुस्लिम वाडी आहे बघा. इथे दुकान आहे बघा, हे बघा हे दुकान आहे.
कुठला पाहिजे बाबू?
चल, आमची इथे दुकानं भरपूर आहेत, पण सर्व मुस्लिम वाडीमध्येच आहे. हे पूर्ण मुस्लिम वाडी. ही शाळा आहे बघा मुस्लिम वाडीची. हां, वरती तिथे स्मशानभूमी नाही आत वरती. हम्म. हे एवढी जेवढी बघताना घरं तुम्ही, हे सर्व मुस्लिम वाडी आहे. हे बघा तिथे एक दुकान होतं, हे एक इथे दुकान आहे. चला पुढे एक छोटं दुकान आहे.
हा, म्हणजे हे असतं ना ते देवीच्या ठिकाणी नेतात ते.
असंच आपल्या वरती रस्त्यावर जायचं आहे. तीन दुकान झाली, वरती पण एक दुकान आहे. हम्म. हे सलून आहे इथे बघा. इथे यायला लागतं आम्हाला केस वीस कापायला गावी आलं तर. समोर एक दुकान आहे परत, इथं आम्ही डेली घेतो काही सामान घ्यायचं असेल तर. हा बघा, पुरं स्लोप आहे खाली जायला, नदीवर जायला. आज आम्ही नदीवरून आलो म्हणून. इथे पण एक दुकान होतं, ते आता बंद झालं आहे. आता इथे नवीन एक दुकान आहे बघ. नवीन म्हणजे आम्ही सामान इथेच घेतो बहुतेक सामान, आणि सर्व सामान मिळतं इथे कडधान्याचं. बघू शकता हे सर्व माझे मित्र इथे आहेत. तो एक आहे, हा एक आहे. आता दुकानात सामान घेऊया, काय राहिलं ते, तर निघूया आपण.
चला तर सामान तर घेतलं आहे, तर आता निघूया आपण घरी. हे एवढंच दु लास्ट दुकान आहे, ह्याच्यापुढे दुकान नाही. हे तीन चार दुकान आहेत आपल्या इथे. चला आता आपण रस्त्याला जाऊया. तर मयुरी आता जवला घेऊन आली.
जवला पन्नास रुपयाचे पैसे नाही तिकडे ह्याला ना बांधलं नाही पण हातातच पकडायला नाही, पण हे खाली दिसायला
मुस्लिमवाडीतली घरं बघा, वस्ती जास्त आहे इथे. मराठ्यांपेक्षा मुस्लिमवाडीची घरं जास्त आहे.
दुसरा पण फोडला तू.
शिऱ्याची गाडी आली. बहुतेक घरे शिऱ्यांचीच आहे बघा, शिरे असं टाकून गेलं आहे.
टाळं मारायला लागेल आपलं.
ही गाडी आली परत शिऱ्यांची. चला आता आपण रस्त्यावर आलो आहे.
चालू आहे.
तर आता आपण मुस्लिमवाडीच्या स्टॉपला आलो आहे, जिथे आमची एस टी थांबते म्हणून. इथे स्टॉप आहे बघा हा. ही मुस्लिमवाडी इथे संपते पूर्ण. हा बघा, हा स्टॉप आहे इथे, इथेच थांबतात एस ट्या. आणि ही मराठी शाळा आहे, चौथीपर्यंत आहे ही मराठी. नंतर मग कोरल्यामध्ये जाते. कोरल्या म्हणजे आमच्या स पुढे गाव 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 आहे तिथे. हे गाड्या ठेवण्यासाठी केले मुस्लिमवाडींच्याच. चला आता आपण रोडने जाऊया सीधा.
सीधा गोणी, ते लोक सीधा गोणीने जवळ आणतात.
इथे बघा पहिले एवढी घरं नव्हती ना, आता घरं बघ किती झालेत. हे सर्व आता आले नवीन घर आहेत.
दोन घरं बांधले.
तो आणि इथे चालू आहे, इथे पण काम चालू आहे बघा. आणि हा एक स्टॉप आहे इथे, इथे घर आहे नारकर म्हणून. हे बघा इथे एक स्टॉप आहे, पण इथे नाही थांबत बस, बस खालीच थांबते मुस्लिमवाडीमध्ये. आणि आपल्या इथे एक थांबते, जिथे आम आमच्या इथे स्टॉप आहे तिथे.
टाकू नको रस्त्यामध्ये, आपल्याला पण उपयोग होतो फुलं.
हे बघा इथे पण बाजूला झाले. आम्ही आता वरती आलो आमच्या इथे म्हणून, बाकी मळ्यात तर झालेली आहे, ही पण झाली बघा इथे. हा बघा असा सीन आहे इकडचं. आलो आता आपण जवळच.
इथे बोरिंग पण आहे, पाणी असतं कंटिन्यू. आणि पाणी एकदम गोड, एकदम गार पण आहे आणि गोड पाणी, खारं पाणी नाही. तर मो आतमध्ये हे करून मोटर लावून घेतले पाणी. बघा पाणी येतं याच्यामध्ये. हां चालू म्हणून. आणि गोड पाणी आहे आणि थंड पण आहे एकदम. हे बघा, कधी पण तुम्हाला पावसाळा उन्हाळा कशामध्ये पण पाणी तुम्हाला इथे मिळणार.
हे बघ फुलांची झाड आहेत.
ही फुलांच्या साईडला रान आहे ना
हे लालवाला बघा ना किती छान वाटतं.
पुढचं,
हे बघा. गुलाब, गुलाब सारखं वाटतं
पण तुम्हाला आता दिसणार नाही, ते काळोख आहे ना. हो हां
ह्याला. हो, त्याचे झाड आहेत. मला आवडलेलं आहे.
चला आता काळोख होत आलाय.
छान आहे, गुलाब कसं वाटतं.
तर आता आपण आलो आहे आपण आपल्या रस्त्यावर. हे मोठं घर आहे वाघरे म्हणून त्यांचं आहे. आणि ते एस टी थांबते वस्तीला, ते तुम्हाला दाखवेन दुसरं कधी ब्लॉगमध्ये. आणि ते रात्र इथे म्हणजे रात्रभर इथे असतात, सकाळी मग इथून गाडी घेऊन जातात. हे वाघऱ्यांचं घर आहे, मोठं घर आहे. इथे एकच आहे, ह्याच्या पुढे एक घर नाही, मग डायरेक्ट व्हाळ आहे तो. म्हणजे आमच्या देवीला जायला र घाट आहे ना तिथे. हा बघ इथे पण स्टॉप आहे, इथे एस टी थांबते इथे पण. हा पुरा व्हाळा तिकडे गेला आहे. चला तर आपण तर उतरूया खाली. इथे वरती एकच आहे, बाकी आमची वाडी आहे पूर्ण मधली वाडी. इथून स्टार्ट होते. तर तुम्हाला हा जो आमचा मळ्यातला भाजवळ बिजवळ आम्ही दाखवली प्लस नदीचा हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला, तर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. चला बाय.